गणेश शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
तर बाजारामध्ये गोऱ्यांची किंमत काय लावली आपण?
त्यांचे एकावन्न सांगितले आपण.
सांगायला एकावन्न हजार रुपये आहेत आणि द्यायला कसे होते ते?
हा, द्यायला फक्त गिऱ्हाईक आलं पाहिजे.
गिऱ्हाईकाला पाहायला बाजारामध्ये कितीला मागताय तरी अंदाज?
हो, दहा पाच हजार रुपये कमी तरी मागताय त्यांना चाळीस हजार.
चाळीस हजारला. दोघे आदत आहे मित्रांनो. कुठली खरेदी आजची आपल्यावाली?
चाळीस गाव.
चाळीस गावची खरेदी. सोडा बरं एक एक. तर मित्रांनो आदत गोरे एकदम सुंदर गोरे आलेले आहेत. सोनु <clears throat> भारी यांची जोडी मित्रांनो ही एक नंबर आहे, पाहू शकता. गोरे पण एक नंबर आहेत. चाळीस गावची खरेदी. जर कोणाला गोरे घ्यायचे असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सोनी बारी यांचा नंबर देणार आहे. एक नंबर व्यवहार आहे त्यांचा बाजारामध्ये. सुंदर असे आणि चपड गोरे आलेले आहेत मित्रांनो. आदत गोरे दोघी सेम जोडे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो गोऱ्यांची. एक नंबर गोरे आहेत. चाळीस गावची खरेदी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सचिन शेट यांचा नंबर टाकणार आहे. हे पहा गोरे पहा मित्रांनो, एक नंबर आहे. तर सचिन भाऊ फायनल किंमत काय यांची मग?
फायनल द्यायचे एक्केचाळीसला.
फक्त एक्केचाळीस पर्यंत होईल. आणि जर सिंगल घेतला तर
सिंगल बी देऊ ना, योगोरा देऊ आपण पंचवीस हजारला आणि तो बावीस हजार.
हा पंचवीसला द्यायचा आपल्याला, तो बावीसला जोडी घेतली तर पंचेचाळीस पर्यंत, एक्केचाळीस पर्यंत होईल.
एक्केचाळीसला फायनल. फायनल आकडा.
चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून चाळीस पर्यंत होईल व्यवहार, शंभर टक्का करणार आहेत.
हो हो होईल.
तर मित्रांनो चाळीस गावची खरेदी. गोरे पण मस्त आहेत, चप्पड गोरे आहेत, पाहू शकता या ठिकाणी. एक नंबर क्वालिटी मित्रांनो. ही सिंगल आहे का?
हा, दोन मिनिटं मग
काय ऑफर आहे सिंगलची? हे पहा मित्रांनो क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. चांगले गोरे आहेत. जर मित्रांनो जोडी घेतली तर एक्केचाळीस आहे आणि जर सिंगल सिंगल घेतलं तर तो तिकडचा पंचवीस आणि एक तेवीस हजाराला द्यायचा आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर देणार आहे त्यांच्याला.
याला फायनल द्यायचा दादा पस्तीस हजार रुपयाला.
पस्तीसला द्यायचा आहे.
हो, दोनच दाते बा,
दाताला कसा आहे? दाताला फक्त दोन दाते. काही चालू आहे का?
गाड्याला चालू.
गाड्याला चालू आहे का? मित्रांनो दोन दाते पस्तीसला द्यायचं आहे. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून थोडेफार कमी करतील ते. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सोनू बारी, आठशे वीस आठशे चौवेचाळीस अकरा छप्पन.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. प्रत्येक वेळीच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला आहे. तर तुम्हाला जरी आदत गोरी किंवा एक सिंगल बैल घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.